नमस्कार, मी सौ वैजयंती गहूकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे वचन दिले होते तू मला. दिला तुझ्या हातात हात, मन माझे बहरून गेले. दिला तुझ्या हातात हात, मन माझे बहरून गेले. देऊन गेला वचन तू, स्वप्नात मी रंगून गेले. देऊन गेला वचन तू, स्वप्नात मी रंगून गेले. त्रास दिला मी स्वतःला, सोडले रे बघ जगाला. त्रास दिला मी स्वतःला, सोडले रे बघ जगाला. धोका दिला स्वतःच स्वतःला, की वचन दिले होते तू मला. धोका दिला स्वतःच स्वतःला, की वचन दिले होते तू मला. जवळ केले होते आगीला, पण तू परका झाला. जवळ केले होते आगीला, पण तू परका झाला. कसं समजावू वेड्या मनाला, की वचन दिले होते तू मला. कसं समजावू वेड्या मनाला, की तू वचन दिले होते मला. हाक दिली तुझ्या हृदयाला, जवळ घे रे थोडा मला. हाक दिली तुझ्या हृदयाला, जवळ घे रे थोडा मला. पण तू माझा नव्हताच झाला, मीच समजावले माझ्या मनाला. पण तू माझा नव्हताच झाला, मीच समजावले माझ्या मनाला. की वचन दिले होते तू मला, की वचन दिले होते तू मला. नमस्कार.